सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती या संस्थेत आजवर केलेल्या बेबंद भ्रष्टाचार व गैरव्यवहार प्रकरणी अखेर बँकेचे अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे यांच्यावर चौकशीचा बडगा उगारला गेला असून सहाय्यक निबंधक अमरावती आता कोठाळे यांनी जे काही गैरव्यवहार केले आहेत त्याची चौकशी त्र्याहत्तर सी नुसार करणार आहेत. त्या संदर्भातील एक पत्र दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या हाती लागले असून या पुढील काळात तरी कोठाळेंवर योग्य ती कायदेशीर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जिजाऊ कमर्शियल को-ऑप अमरावती बँकेत गेल्या अनेक दशकांपासून महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे व त्यांचे काही लुटारू संचालक बेबंदपणे भ्रष्टाचार व गैरव्यवहार करीत आहेत. या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने यापूर्वी एक मोठी वृत्तमालिका प्रकाशित केली आहे. या वृत्तमालिकेतून आम्ही कोठाळेंनी आजवर केलेल्या विविध प्रकारच्या गैरव्यवहारांवर प्रकाश टाकून कोठाळ्यांच्या भ्रष्ट प्रवृत्तीचा पर्दाफाश केला आहे. परंतु तरीही कोठाळे हे अनेक गैरप्रकार करून आपल्या पदावर कायम टिकून आहेत. कोठाळे यांच्या भ्रष्टाचाराविरोधात बँकेचे काही माजी संचालक व जागरूक नागरिक सातत्याने चौकशीची मागणी करीत होते. यापैकी स्वप्नील देशमुख यांनी काही दिवसांपूर्वी जी तक्रार संबंधित विभागाकडे केली होती त्या तक्रारीची व दिलेल्या पुराव्यांची दखल घेऊन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांनी कोठाळेंची चौकशी करण्यासाठी सहकार विभागाकडून चौकशी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधकांना चौकशीसाठी नियुक्त केले आहे. अविनाश कोठाळे हे बँकेचे अध्यक्ष असताना आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करून बुपासो कंपनीला विशेष लाभ प्राप्त करून दिला अशी तक्रार स्वप्नील देशमुख यांनी केली होती. या संपूर्ण तक्रारीची सखोल चौकशी आता सहाय्यक निबंधक अनिरुद्ध राऊत हे करणार आहेत. तक्रारकर्त्यांचा आरोप आहे की कोठाळे यांनी आपल्या पदाचा व अधिकारांचा दुरुपयोग करून खासगी कंपनीला लाभ प्राप्त करून दिला, त्यात बँकेचे नुकसान झाले आहे. त्यामुळे आपल्या अधिकारांचा दुरुपयोग केल्याबद्दल कोठाळे यांचे अध्यक्ष व संचालक पद तथा बँकेचे प्राथमिक सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी केली आहे. या संपूर्ण तक्रारीची चौकशी आता सहाय्यक निबंधक करतील व योग्य तो निर्णय घेतील. परंतु दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजकडे आजवर जे काही पुरावे आलेले आहेत त्यामध्ये हे स्पष्टपणे दिसून येते, अविनाश कोठाळे व त्यांच्या संचालकांनी गेल्या अनेक वर्षांपासून बँकेत प्रचंड गैरव्यवहार, नियमबाह्य कामे आणि आर्थिक भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी बँकेला चुना लावत स्वतःच्या तुंबड्या भरण्याचे काम केले आहे. त्यामुळे कोठाळ्यांच्या केवळ एकाच घोटाळ्याची नव्हे तर त्यांच्या सर्वच घोटाळ्यांची चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने करीत आहोत. कोठाळ्यांसारख्या भ्रष्टाचारांमुळे बँक आज डबघाईला येत आहे. त्यामुळे बँकेचे ग्राहक, भागधारक, ठेवीदार या सर्वांच्या हितासाठी तत्काळ कोठाळे व त्यांच्या सर्व संचालकांना बरखास्त करून बँकेवर प्रशासक नेमावा व सर्वच भ्रष्टाचार व गैरव्यवहारांची चौकशी करण्याची गरज आहे. जोपर्यंत अशा प्रकारची कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज भ्रष्टाचारांच्या विरोधात आवाज उठवत राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.